विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी राबवल्या जाणाऱ्या बाल आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अधिकाधिक आनंद देण्यासाठी शिक्षण विभाग प्रामाणिक प्रयत्न करतोय. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मोलाचा ठरत असल्याचं मत गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी गोंदवले बुद्रुक येथे व्यक्त केलं. गोंदवले बुद्रुक केंद्राचा बाल आनंद मेळावा श्रीराम मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यासाठी गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, सरपंच जयप्रकाश कट्टे, चैतन्य महानवर, उपसरपंच संजय माने, शिक्षक समितीचे माजी जिल्हाध्यक्ष उत्तमराव वाघमोडे, कराड पाटण शिक्षक सोसायटीचे संचालक MD Dadas, Santosh Ghodke यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक केंद्रप्रमुख शुभदा पवार यांनी केलं. सूत्रसंचालन केंद्र समन्वयक श्रीकांत दोरगे यांनी केलं. माणदेशी आवाजसाठी आप्पासू गायकवाड, गोंदवले.
फक्त आत्मपरीक्षण केलेलं नाही, तर त्याच्यावर उपाय शोधण्याचं काम का सुरू केलं. आम्ही त्याचा पहिला टप्पा म्हणून याच केंद्रामध्ये, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या गावची शाळा आहे वाघमोडेवाडी शाळा. की काही ठिकाणी शाळा म्हणजे पटकन होत असताना त्या शाळेमध्ये बाहेरच्या गावाला विद्यार्थी शिकायला येतात. म्हणजे ज्या काही आमच्या शाळांच्या मध्ये किंवा शिक्षकांच्या मध्ये काही ज्या त्रुटी होत्या, त्या आपण थोड्याशा दूर करून त्याच्यामध्ये एक नाविन्यपूर्ण एक शैक्षणिक वातावरण तयार करून आपण शाळांच्या मध्ये आमूलाग्र बदल करतो आहोत.
आपण जर आपल्या गावात ते शाळेकडे लक्ष दिलं तर खऱ्या अर्थाने येणारी पिढी सोबत घडेल आणि खऱ्या अर्थानं माणसा इतिहासच आपला असा आहे की खऱ्या अर्थाने शिक्षण हे मानवी संसाधन विकासाचं महत्वाचं साधन आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यामध्ये असलेली गुंतवणूक ही खऱ्या अर्थानं देशाला अनेक अर्थानं.